Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
ए, वाजवा लवकर. जरा हलवा की म्हणा.
सदरचे गाव जे आहे ते बिळाशी स्वातंत्र्य सैनिकांचे गाव आहे. बिळाशी गाव हे आपण जर बघितलं तर ब्रिटिश पार्लमेंटमध्ये सुवर्ण अक्षराने लिहिलेलं गाव आहे. बिळाशी गावामध्ये मोहरम हा एकदम उत्साहामध्ये साजरा केला जातो. सदर मोहरमच्यासाठी सर्व लोक जमून सदरचा मोहरम शांततेनं पार पाडला जातो. सदर मोहरमचा जर आपण जर इतिहास बघितला तर 18व्या शतकापासून बिळाशी या गावामध्ये मोहरम हा साजरा केला जातो. पारंपरिक पद्धतीने कोणत्याही नवीन आधुनिक कोणतीही गोष्ट न वापरता सदरचा मोहरम हा साजरा केला जातो. सदरच्या मोहरमची जर आपण जर परंपरा जर बघितली तर तिसऱ्या दिवशी, मुस्लिम तारीख तिसरी असेल त्या दिवशी बिळाशी गावातील जामा मस्जिद बिळाशीमध्ये पंजे बसवले जातात, निशाण बसवले जातात. त्याचबरोबर ताबूत हा तयार असतो. ते सदरच्या ताबूतासाठी जवळजवळ जमातीतील सर्व मुस्लिम लोक तयार करण्यासाठी 8 दिवस 15 दिवस अगोदर तयारी करत असतात. आपण जर ताबूत जर बघितला तर एकदम पारंपरिक पद्धतीनं असलेली त्याची कमानी, त्याच्या असलेली रूपरेखा आपल्याला बघायला मिळेल. सातव्या दिवशी आपण जर बघितलं तर ज्या काही निशाण आहेत, ज्या काही पंजा आहेत त्या बाहेर मिरवणुकीसाठी निघतात. तदनंतर नवव्या दिवशी खत्तलची रात असते. त्या दिवशी सायंकाळी 10 वाजल्यापासून, रात्री 10 वाजल्यापासून सुमारे 11 ते 1 वाजेपर्यंत जंगी मिरवणूक निघते, ज्याच्यामध्ये भरपूर असे लोक आपल्या मोहरमसाठी देवदर्शनासाठी येत असतात. इथं जर आपण जर बघितलं तर बरेचसेच लोकांची अशी मानणं आहे आणखी प्रत्यय आहे की नवसाला पावणारा देव असं जर आपण जर म्हटलं तरीसुद्धा चालणार नाही. बऱ्याचशाच आपण जर आता जर बघितले जर निशाण तर बरेचसेच नवीन आपल्याला त्याच्यावरती कपडे दिसतील, ज्या लोकांना नवस पावलेले आहे अशा लोकांनी ती मन्नत त्यांची पूर्ण केलेली आहे. 10व्या दिवशीची जर रूपरेखा जर बघितली तर 10व्या दिवशी सायंकाळी 7 वाजता जो ताबूत आहे तो बाहेर निघतो. परंपरेनुसार त्याचा जो रूट आहे त्या रूटप्रमाणे जाऊन सायंकाळी 10 वाजेपर्यंत तो विसर्जन होतो. Thank you. आपण जर बघितलं सदरच्या मोहरमसाठी हिंदू मुस्लिम लोक आहेत ते एकत्र येऊन आणि परंपरेने हा जो मोहरमचा उत्सव आहे तो पार पडतात. गावातील बरीचशीच जर लोक जर आपण जर बघितली, ही जी खाई आहे या खाईला कुदळ मारण्याचा जो मान आहे तो गावातील पाटील यांचा आहे. त्यांनी ती कुदळ मारल्याशिवाय ही खाई निघत नाही, आणखी त्यांची परमिशन घेतल्याशिवाय मोहरम हा काढता येत नाही. ही या मोहरमचा.